प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री कारखाना निवडणूक, माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांच्या भूमिकेचा फायदा कोणाला या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकी संदर्भात माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. या निवडणुकीत आपला पाठिंबा कोणत्याच पॅनलला असणार नाही, परंतु pruthviraj chawan यांनी जरी या सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत तिन्ही पॅनलपैकी एकाही पॅनलला आपला पाठिंबा दिला नसला तरी सुद्धा कराड तालुक्यामध्ये किंवा सह्याद्री कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये pruthviraj chawan यांचं नेतृत्व मानणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि एकंदरीत सह्याद्री कारखान्याचे जे सभासद आहेत आणि जे pruthviraj chawan यांचं नेतृत्व मानतात ते मात्र या निवडणूक निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीने उतरलेले आहेत. अर्थातच या निवडणुकीमध्ये pruthviraj chawan यांनी जरी इंटरेस्ट घेतला नसला तरी सुद्धा कराड तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मात्र इंटरेस्ट घेतलेला आहे. pruthviraj chawan यांना मानणारे काँग्रेस पक्षाचे कराड तालुक्यातील नेते किंवा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील काँग्रेस पक्षाचे नेते हे खरं तर तीन पॅनलमध्ये विभागलेले आहेत. काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर हे manoj ghorpade यांच्या बरोबर आहेत. nivas thorat यांनी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam आणि ramkrishna vetal यांच्या मदतीने पॅनल उभा केलेला आहे. त्याचबरोबर कडेगावमधून काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम यांनी मात्र विद्यमान सत्ताधारी म्हणजेच balasaheb patil यांच्या गटाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर कराड दक्षिण मधील pruthviraj chawan यांना मानणाऱ्या काही नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी विद्यमान सत्ताधारी म्हणजेच balasaheb patil यांच्या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे जरी pruthviraj chawan या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे भूमिका घेताना दिसत नसले तरी सुद्धा pruthviraj chawan यांना मानणारे नेते कार्यकर्ते मात्र या निवडणुकीमध्ये ताकदीने उतरलेले आहेत. त्यामुळं pruthviraj chawan यांनी जरी या निवडणुकीपासून बाजूला राहण्याची भूमिका घेतली असली तरी सुद्धा काँग्रेस पक्षाची भूमिका या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये महत्वाची राहणार आहे. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी विरोधकांचा या निवडणुकीमध्ये एकच पॅनल उभा राहावा या दिशेने विद्य कराड उत्तरचे विद्यमान आमदार manoj ghorpade यांनी प्रयत्न केले. pruthviraj chawan यांच्या निवासस्थानी तास ते दीड तास सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात manoj ghorpade आणि माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांच्यामध्ये चर्चा झाली. अर्थातच विरोधकांचा एक पॅनल मात्र झाला नाही. विरोधकांतील अंतर्गत मतभेदामुळे खरं तर ही निवडणूक तिरंगी होताना दिसते. त्यामुळं pruthviraj chawan हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीपासून जरी अलिप्त राहणार असले किंवा या निवडणुकीमध्ये आपण कोणालाही पाठिंबा देणार नाही असं जरी वक्तव्य pruthviraj chawan यांनी केलं असलं तरी सुद्धा एक प्रकारे विरोधकांचे जे दोन पॅनल उभे राहिलेले आहेत त्या पॅनलचे मार्गदर्शक म्हणून आपण pruthviraj chawan किंवा त्या त्या पॅनलचे एक प्रकारे pruthviraj chawan हे मार्गदर्शक आहेत असंच म्हणावं लागेल. म्हणजेच प्रत्यक्षात जरी त्यांनी या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला नसला तरी सुद्धा विरोधकांचा एक पॅनल असावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीशी pruthviraj chawan यांचा संबंध हा येतोय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये विरोधकांना जर विजय मिळाला, म्हणजेच विरोधी पॅनलपैकी एका पॅनलला जर विजय मिळाला तर त्यामध्ये pruthviraj chawan यांची भूमिका सुद्धा काही प्रमाणात महत्वाची असणार आहे, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.